हॅलो आणि नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Suvarna che jag आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून खूप खूप हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण बनवतोय एकदम प्रोटीनयुक्त आणि मुलांना टिफिनसाठी देण्यासाठी एकदम चविष्ट अशी paneer tikki. जर तुम्हाला संपूर्ण रेसिपी बघायची असेल तर प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, सुरुवातीला मी एक बाउलमध्ये बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, त्यामध्ये मी घालते बारीक चिरलेला गाजर, त्यानंतर यामध्ये मी घालते आता बारीक चिरलेली शिमला मिरची. हे सगळं मी चॉपरमध्ये व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता. त्यानंतर आता यामध्ये मी घालते एक ते दीड चमचा आलं. आता आपण यामध्ये घालतोय दोनशे ग्राम पनीर. पनीर व्यवस्थित मी असं बारीक करून घेतलेलं आहे, किसून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालतोय आपण दोन चमचे बेसन, तर चण्याचं पीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याचा कुरकुरीतपणा वाढवण्यासाठी यामध्ये घालायचं आहे दोन चमचे तांदळाचे पीठ. अगर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर घालू शकता. आता यामध्ये सुके मसाले घालूयात. अर्धा चमचा हळद, त्यानंतर एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरा, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि यामध्ये मी घालते बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि सगळ्याला व्यवस्थित काय करायचं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाहीये, असंच आपल्याला मळून घ्यायचं आहे. अगर जर मिश्रण तुम्हाला जास्त ओलं वाटलं तर तुम्ही पिठाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. तर बघा, आता व्यवस्थित त्याला मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आपल्याला हव्या त्या शेपमध्ये टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत. तर मी गोल टिक्की याची बनवून घेते. तर सुरुवातीला बघा मी हाताला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि आता याच्यामधून थोडंसं मिश्रण काढून घेतलेलं आहे. असं गोल बनवून याची टिक्की बनवून घेते. तुम्ही हवं तर नाही तेल लावलं तरी डायरेक्ट बनवली तरी पण अजिबात चिपकणार नाही, एकदम मस्त बनेल. तर हे बघा, अशा प्रकारे आपण टिक्क्या सगळ्या बनवून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लहान मोठे जसे आकार तुम्हाला हवे तसे तुम्ही बनवू शकता. तर बघा, सगळ्या टिक्क्या बनवून झालेल्या आहेत आणि आपण यांना एकदम स्लो फ्लेमवरती शॅलो फ्राय करणार आहोत. अजिबात डीप फ्राय वगैरे करायची गरज नाही आहे. तर बघा, मी तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घातलंय. आता यावरती सगळ्या टिक्क्या अशा ठेवून देते आणि आपल्याला काय करायचं आहे, यांना आलटून पालटून दोन्ही बाजूने व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण पनीर घातलेलं आहे, खूप साऱ्या व्हेजिटेबल्स आहेत, तर हे चवीला पण मस्त आहे आणि एकदम हेल्दीसुद्धा आहे, प्रोटीनसुद्धा यामध्ये खूप सारं आहे. तर नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि जर तुम्ही मुलांना टिफिनसाठी बनवलं तर ते सुद्धा खूप आवडीने खातील. तर हे बघा, अशाच प्रकारे काय करायचं ना, आपल्याला आलटून पालटून दोन्ही बाजूने यांना व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. आणि आपण तांदळाचं पीठ घातलं त्यामुळे एकदम कुरकुरीत अशी ही टिक्की होते, आतून कुरकुरीत क्रिस्पी एकदम आणि आतून एकदम ज्युसी अशी होते. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला काय करायचं ना, मध्यम आचेवरती यांना शेकून घ्यायचं आहे. हे बघा, दिसते ना एकदम मस्त.
आणि दिसायला जेवढी मस्त लागते तेवढी चवीला सुद्धा मस्त लागते. तुम्ही चाटमध्ये सुद्धा वापरू शकता किंवा कोणत्याही चटणीबरोबर, केचपबरोबर खाऊ शकता किंवा मुलांना देऊ शकता. तरी बघा आता आपल्या टिक्की एकदम मस्त व्यवस्थित भाजून झालेल्या आहेत, त्यांना मी काढून घेते. दिसते ना एकदम सुंदर अशी आपली paneer tikki. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूयात एका नवीन रेसिपीमध्ये.